काळानुसार बदलती जीवनशैली प्रकल्पाचे भव्य आयोजन. छत्रपती शिक्षण मंडळ पूर्व प्राथमिक विद्यामंदिर, मांडा टिटवाळा येथे उत्स्फूर्त प्रतिसाद. छत्रपती शिक्षण मंडळाचे पूर्व प्राथमिक विद्यामंदिर, मांडा टिटवाळा येथे कैलासवासी ताराबाई मोडक स्मृती दिनानिमित्त यंदाही विशेष प्रकल्पाचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील काळानुसार बदलती जीवनशैली या विषयावर भव्य प्रदर्शन सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख अतिथी छत्रपती शिक्षण मंडळ कल्याणचे सरचिटणीस डॉक्टर रेवगडे सर, शिवकल्याण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष गणेश पाटील, हायकोर्ट वकील ॲडव्होकेट शिल्पा मांगले, योगेश पाटील, NEP समन्वयक महेश जाधव, उर्मिला जाधव, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक भामरे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका स्वप्ना माधव दीक्षित यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. या सर्व मान्यवरांचे औक्षण करून पुष्पवृष्टीने स्वागत करण्यात आले. प्रमुख अतिथींच्या हस्ते सरस्वती पूजन पार पडले. मोठ्या शिशु वर्गातील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या स्वागत गीताने कार्यक्रमाला सुरुवात झाली. या प्रकल्पामध्ये पूर्वीच्या व सध्याच्या काळातील जीवनशैलीतील लक्षणीय बदल चित्ररूपातून दाखवण्यात आले आहेत. पारंपरिक शेती व आधुनिक शेती, पारंपरिक व आधुनिक वाहने, पोशाख, उपचार पद्धती, व्यापार पद्धती, खाद्यपदार्थ, शिक्षण पद्धती, कुटुंब रचना, संदेशवहनाचे मार्ग तसेच घरे यामधील झालेला बदल मुलांनी प्रभावीपणे सादर केला. या प्रदर्शनासाठी पालक व पालक प्रतिनिधींची मोठ्या प्रमाणावर मदत मिळाली. बालवाडी विभागातील लहान मुले, पालकवर्ग, शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. प्राथमिक तसेच माध्यमिक विभागातील शिक्षक व विद्यार्थी यांनीही उपस्थित राहून प्रकल्पाचे अवलोकन केले. पूर्व प्राथमिकच्या मुख्याध्यापिका नम्रता चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकल्पाचे नियोजन करण्यात आले होते. शिक्षक, पालक व कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नामुळे प्रदर्शन अत्यंत आकर्षक व रेखीव स्वरूपात साकार झाले. प्रकल्पातून मुलांना शिक्षणासोबतच काळाच्या प्रवाहातील बदल समजून घेण्याची मौल्यवान संधी मिळाली.